आपला हा कार्यक्रम जो आहे याच्यात वृक्षपूजन झालं किंवा संकल्पना आता आपल्याला मी सांगितली. हा कार्यक्रम इथला उद्घाटन झाल्यानंतर आपण बहिरी तलाव इथे जाणार आहोत आणि तिथे प्रत्येकाने एक झाड जगवायचं आहे आणि त्यासाठी दोन खड्डे मारायचे. दुसरा खड्डा हा पावसाचं पाणी जिरण्यासाठी सोडायचा आहे. ग्रामपंचायत जालगाव माझी वसुंधराच्या माध्यमातून आपण मार्चमध्ये गावामध्ये जलतारा आणि पाझर खड्डे मारले. त्याच्या अनुषंगाने पन्नास लाख लिटर पाणी हे भूगर्भात साठण्याची एक यशस्वी अशी यशोगाथा आपल्याकडे आज निर्माण झाली. आपण ग्रामपंचायतीच्या मागच्या बाजूला बघू शकतोय, मोठा जलतारा आज ओस-, ओसंडून भरला आहे आणि हे पाणी रेनवॉटर हार्वेस्टिंग केलंय. ग्रामपंचायतीच्या प्रूफवरचं पाणी हे या जलतारामध्ये जात आहे आणि यामुळे आपल्याला वॉटर लेवल वाढण्याची मदत होते. दरम्यान पत्रकार मित्र रुपेश वायकर हे उपस्थित झाले, त्यांचंही मनपूर्वक आपण स्वागत करतो. गावातील प्रत्येक घरामध्ये एक रोप लावायचा आहे आणि एक खड्डा म्हणजे एक रोप आणि दोन खड्डा अशी आपली संकल्पना आहे. या संकल्पनेनुसार गावामध्ये पाच हजार झाडांचं उद्दिष्ट आपण घेऊन आजच्या या दिवसाची शुभारंभ, आज या कार्यक्रमाचा शुभारंभ जास्त प्रमाणात उपलब्ध करून द्यावा, बांबू जास्तीत जास्त उपलब्ध करून द्यावा, म्हणजे आपल्याला त्या माध्यमातून ऑक्सिजन निर्मिती हा विषय जो आहे तो पूर्ण करता येईल. साहेबांना विनंती केली सुरुवातीला,
विभागाचे अधिकारी पाटील साहेब, खोत साहेब, लातूर आपल्या जालगाव गावसाईचे उपाध्यक्ष रमेश कडू साहेब, त्याच्यानंतर उपसरपंच महोदय आणि आपल्या माझी वसुंधरा पाच पॉईंट शून्य या आपल्या स्पर्धेमध्ये आपण ग्रामपंचायतनी भाग घेतल्यानंतर अगदी खूप सगळ्यात महत्त्वाचं ज्यांनी काम केलं आणि खूप महत्त्वाचं ज्यांनी आपल्या सगळ्या स्पर्धेला किंवा सगळ्या एकूण कामामध्ये हिरिरीने भाग घेतला ते आपले माझी वसुंधराचे अध्यक्ष प्रशांतजी, या सगळ्यांचं खरोखर मी स्वागत करतो. त्यांच्याबरोबर या कार्यक्रमाला म्हणजे आपले बऱ्यापैकी म्हणजे आपल्याला उदासीनता आपल्यामध्ये किती आहे याचं उदाहरण म्हणजे आपण काल जरी अचानक.
कोणीतरी असं म्हणून गेलं, अरे झाडं तोडली म्हणून काय झालं, पाऊस पडायचा तो पडतोच आहे, पण तो अनियंत्रित पडतोय, वेळेच्या आधी पडतोय आणि त्यामुळे आपल्या नाकातोंडात सोळा मेला पाणी द्यायची वेळ आली. ही माझ्या माझ्या आठवणीतली किंबहुना आपल्या सगळ्यांच्या आठवणीतली पहिलीच वेळ असेल. आता हे टाळण्यासाठी आपल्याला हरित आच्छादन वाढवणं ही काळाची गरज आहे, कारण ह्या पृथ्वीवरचं हरित आच्छादन कमी झालंय म्हणून आज आपला जो मृत समुद्र आहे हाही आता कमी कमी होतोय आणि एका निरीक्षणानुसार दोन हजार पन्नास पर्यंत मृत समुद्रही मृत होईल की काय, आणि हिमालयाचं शिखर कमी कमी होतंय, त्यामुळे नद्यांची पातळी आणि समुद्राची पातळी जर दहा मीटरनी वाढली तर काय परिस्थिती उद्भवणार आहे याची थोडीशी जाणीव होण्याच्या दृष्टिकोनातून आजच्या कार्यक्रमाचं आयोजन, किंबहुना आता आपल्याला वाचवलंच पाहिजे आणि आपल्या तरच आपण वाचणार आहोत या उद्देशाने याच्या प्रचार प्रसारासाठीच आजच्या या पर्यावरण दिनाचं आयोजन हे एकोणीसशे एकाहत्तर पासून करण्यात आलं आहे. आज एकोणीसशे एकाहत्तर पासून नुसते पर्यावरण दिन साजरे केले गेले, फोटो नुसते झाले, पण पर्यावरण दिन रोज साजरा करावा असं मी नेहमी म्हणतो आहे की कचरा, पाणी आणि वृक्ष ही रोजच्या जीवनाशी निगडीत असलेल्या गोष्टी आहेत, त्यांनाच चुकून आपण विसरतो आहोत आणि म्हणून आज आपल्यावर ही वेळ आलेली आहे. या सर्वांसाठी आपण या कार्यक्रमाचं उद्घाटन म्हणून वृक्षपूजन करून कार्यक्रम.